आज आढावा बैठक पार पडली, नेमक्या काय चर्चा झाल्या, कुठल्या संदर्भाने चर्चा?
प्रामुख्यानं राज्य सरकार असेल किंवा सुप्रीम कोर्टाची आदरणीय गवई साहेबांच्या माध्यमातून असेल, या कोल्हापूरच्या जिल्ह्यासाठी एक नवीन जे सर्किट बेंच आपल्याला दिलं त्याच्या माध्यमातून शहरातल्या होणाऱ्या नवीन समस्या आणि ज्या शहरातल्या जुन्या समस्या त्या संदर्भामध्ये आज आढावा बैठक झाली. त्यामध्ये शहरातला असणारा ट्रॅफिकचा विषय, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखड्याचा विषय असेल, कचरा व्यवस्थापन असेल आणि त्याचबरोबर भविष्यात येणाऱ्या अडीअडचणी सामोरे जाण्यासंदर्भात महानगरपालिकेच्या बाबतीतले विषय, मग त्यात सी सी टी व्हीचा विषय असेल, कचरा उचलणं असेल, के एम टी बसेसचा विषय असेल जो राज्य आणि केंद्र सरकार मिळून करत आहे, त्याचबरोबर सेंट्रल बिल्डिंग असेल, महानगरपालिकेची बिल्डिंग असेल, या फ्युचरमध्ये जे सगळे विषय आहेत आणि सामान्य माणसाला भेडसावणारे जे प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये आज बैठक झाली आणि या बैठकीचा आज थोडासा आढावा पहिल्या टप्प्यातला झालेला आहे. पुन्हा एकदा दहा बारा दिवसानंतर गणपती गेल्यानंतर तो आढावा पुन्हा घेतला जाईल. येणारा गणपतीचा सीझन म्हणजे सण आणि त्याचबरोबर दसरा या दृष्टिकोनातून ही बैठक होती, त्या दृष्टिकोनातून आजचा आढावा झाला. त्याबद्दल
सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर वाहनांचा जो तिढा पडला आहे, कोल्हापूरकर अक्षरशः वाहनांच्या गराड्यात अडकलेत, या संदर्भात काय चर्चा झाली?
निश्चितपणे आज सकाळी महानगरपालिकेचे उपायुक्त अडसूळ व त्यांची सर्व टीम, महानगरपालिकेचे प्रशासन आणि आम्ही या संदर्भात सगळे आज व्हिजिट झालेत. एका बाजूला पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडतो आणि त्यामुळे जे रस्ते बंद झाले त्यामुळे एकाच रोडवरती वाहतुकीचा जो लोड असल्यामुळं त्या संदर्भात पोलीस यंत्रणा चांगल्या पद्धतीने काम करतीये आणि प्रशासनाला सुद्धा अलर्ट राहण्यासंदर्भात आज आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये शहरामध्ये फ्लायओव्हर घेणं जेणेकरून वाहतुकीचे अडथळे सगळे दूर होणं या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्यातून मार्ग काढण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार, महानगरपालिका दोन्ही मिळून आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी मिळून याच्या संदर्भात पॉझिटिव्हली प्रयत्न करतो.
सर्किट बेंच सर्किट बेंचच्या समोर काही दिवसापूर्वी केलेला रस्ता अक्षरशः उखडला आहे, कोण जबाबदार याला, या संदर्भानं काय?
नाही, या संदर्भामध्ये सुद्धा पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, कारण निसर्गासमोर कुणाचंच काही चालत नाही. नक्कीच या संदर्भामध्ये पुन्हा रस्ता करण्यासंदर्भात त्या कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत. पाऊस कमी झाल्यानंतर आपण तो रस्ता करून घेतोय आणि त्याची काय असेल ती जबाबदारी ही कॉन्ट्रॅक्टरवरती असते, कारण कुठलाही नियम माझ्यासाठी असू दे किंवा सर्वसामान्यांसाठी, तो नियम नियम आहे, ते पैसे सरकारचे आहेत. त्या संदर्भामध्ये पुन्हा करून घेण्याची जबाबदारी प्रशासनाने घेतली.
साहेब, मात्र आपण म्हटलं की माझ्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले. उत्तरमधले रस्ते व्यवस्थित आहेत, मात्र दक्षिणमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये उपनगरामध्ये रस्ते.
नाही, याच्यामध्ये येणारा निधी हा याचा वितरण व्यवस्था व्यवस्थित व्हावं. भौगोलिकदृष्ट्या माझा दक्षिण विधानसभा मतदारसंघ शहर म्हणून उपनगरी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भामध्ये असं नाही, पण हा खेळीमेळीतला विषय आहे. प्रशासन चांगल्या पद्धतीने मदत करतं असा कुठलाही विषय नाही आहे, पण आम्हाला ती मदत चांगल्या पद्धतीने करतात आणि आम्हाला त्यात सहकार्य त्यांचं आहे.
येत्या काही दिवसात कोल्हापूरकरांची या वाहनांच्या गराड्यातून सुटका होईल का? मूलभूत प्रश्न आहेत ते पूर्ण पार पडतील का?
निश्चितपणे ज्या पद्धतीने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी कोल्हापूरच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगली भूमिका घेतलेली आहे. याचबरोबर महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा आहे, टुरिझमच्या माध्यमातून ज्योतिबाचा जो आराखडा आहे या संदर्भामध्ये तर सर्किट बेंच आणि त्याचबरोबर हॉस्पिटल, एका बाजूला सेंडा पार्क हा भाग हा सेंट्रल होतोय आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शहराचं लक्ष बघायला गेलं तर दुसऱ्या बाजूला वाढती लोकसंख्या बघता त्याच्यासह उपाययोजना करण्यासंदर्भातच ही बैठक आज होती. आणि चांगल्या पद्धतीने आदरणीय पालकमंत्री महोदय आहेत, आम्ही आमदार मंडळी आहेत, खासदार मंडळी सगळे मिळून याच्या संदर्भात लोकांची गैरसोय होणार नाही या संदर्भामध्ये प्रशासनाला बरोबर घेऊन आम्ही या विकासासंदर्भात काम करत राहू.
काय आरक्षित जागा तुम्ही काय बोलला सर? चार चारशे का पाचशे जागा आरक्षित जागा आहेत त्या त्या संदर्भात.
हां, त्या कोल्हापूर शहरामध्ये बऱ्यापैकी ओपन स्पेस खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते महानगरपालिकेच्या ताब्यात नाही आहेत. हे ताब्यात घेऊन शहराच्या उपयोगासाठी सामान्य लोकांसाठी ओपन स्पेसमुळे त्याच्यामध्ये गार्डन असेल, जिम असेल किंवा शहरातले वाचनालय असतील किंवा ग्राउंड्स असतील, या संदर्भामध्ये आम्ही कल्पना दिलेली आहे. ज्येष्ठ लोकांना वॉकिंग ट्रॅक असे सगळेच विषय आहेत. याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या महिन्याभरामध्ये आम्हाला पूर्ण लेखाजोखा देण्यासंदर्भात आणि या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये महसूलचे अधिकारी, त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी आणि आम्ही लोकप्रतिनिधी सगळे एकत्र येऊन या कोल्हापूरच्या विकासासंदर्भात हे ओपन स्पेस ताब्यात घेऊन काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, भटक्या
कोल्हापूरचं प्रवेशद्वार अ, दुरावस्था झालेली आहे. वारंवार तिथं बॅनर्स लावले जातात, पोस्टर्स लावले जातात, त्याचं कायमस्वरूपी काय करण्यात?
या संदर्भामध्ये आज जे व्हिजिट झाली या संदर्भामध्ये त्याचं नवीन एस्टिमेट करण्यासंदर्भात त्याला जे लागणार आहे चांगल्या आर्किटेक्टला दाखवून घेऊन त्याची जी स्ट्रेंथनिंग करणं म्हणा, त्याचा लुक बदलणं म्हणा किंवा त्याच्या संदर्भात मेंटेनन्ससाठी भविष्यात मेंटेनन्स करण्यासाठी सुद्धा पैसे उपलब्ध करून देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. कोल्हापूरचे सगळे प्रवेशद्वार, मग कोल्हापूरचा गांधीनगरचा फाटा असेल, उजळाईवाडीचा असेल, बावड्याचा रस्ता असेल, गगनबावड्याचा रस्ता असेल, राधानगरी रोड असेल, या सगळ्या एंट्र्या व्यवस्थित करण्यासंदर्भात आम्ही आज सूचना दिली. त्या संदर्भात त्यांना एस बी बनवायला सांगितले, डी पी आर बनवायला सांगितले आणि आपण त्यातून त्या शहराच्या एंट्री असतील आणि शहरातले सुद्धा आतले विषय हे सुशोभीकरण करण्यासंदर्भात सुद्धा सूचना दिलेली आहे.
साहेब, तिसरा विकास आराखडा तयार होतोय, काय सूचना केल्या तुम्ही आजच्या बैठकीत?
या तिसरा विकास आराखड्यासंदर्भामध्ये अजून तो डिटेलमध्ये आम्हाला कल्पना नाही आहे, पण त्या संदर्भात अजून एक महिनाभर त्यांना वेळ लागणार आहे. पण बरेच विषय आहेत जे शहराच्या उपयोगासाठी आणि वाढत्या नागरीकरण शहरालगतचं विचारात विश्वासात घेता कचरा व्यवस्थापन असेल, भविष्यामधलं ट्रक टर्मिनलचा विषय असेल, रेल्वे वाहतूक आहे, आता जे आता सध्या जे डेव्हलपमेंट होती महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आहे आणि इतर सर्किट बेंच आहे, हॉस्पिटल्स होत आहेत. आणि ज्या ठिकाणी आता जो मी सांगितलं की शेंडा पार्क म्हणून जिथं जो हब होतोय, I T इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये सुद्धा पॉझिटिव्हली आपण त्या संदर्भात विचार करतोय आणि क्रीडा संकुल जे आपलं हब आहे आपण करतोय या संदर्भामध्ये त्याचा अभ्यास लेखाजोखा आम्हा लोकप्रतिनिधींसमोर मांडावा आणि प्रशासनाने आम्ही अशी एकत्र बैठक घ्यावी अशी आम्ही सूचना दिलेली आहे.
भटक्या कुत्र्यांचा आणि जनावरांचा विषय हा नागरिकांसाठी डोकेदुखीचा झालेला आहे. या संदर्भात आपण काय निर्णय?
या संदर्भामध्ये ज्या जनावरं, मुखी जनावरं जे शहरामध्ये फिरतायत, येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं पुनर्वसन कुठं करता येत आहे या संदर्भामध्ये त्याचं काम चालू आहे. त्यांनी आता जवळजवळ किती जनावरं किती संख्या त्यांनी उचललेली आहेत, त्यांचं पुनर्वसन कुठं करतं ते त्यांनी मांडलेलं आहे. ज्या कुत्र्यांच्या बाबतीमध्ये जो विषय आहे, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरला बा बांधील राहून त्या संदर्भात काय उपाययोजना करतात, त्या संदर्भात प्रशासन त्यावर काम करतंय, त्याचा रिझल्ट लवकरात लवकर देतील.
साहेब, हद्दवाढी संदर्भानं काय होणार आहे का? कारण हद्दवाढ व्हायला
या संदर्भामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. या संदर्भामध्ये प्राधिकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. हद्दवाढ जरी करणार असाल तर त्याबद्दल ग्रामीण भागातल्या जनतेचा विचारात विश्वासात घेऊन तो निर्णय तुम्ही घ्यावा. आणि त्या संदर्भात मला माहिती आहे, खात्री आहे की यातले प्रमुख हे लोकप्रतिनिधी कोल्हापूरच्या विकासासाठी योग्य ते निर्णय घेतील आणि आम्हाला विचारात विश्वासात घेऊनच निर्णय घेतील आणि सकारात्मक चांगला निर्णय घेतील, जेणेकरून उद्याच्या कोल्हापूरला चांगली दिशा मिळेल या दृष्टिकोनातून घेतील.
वेगळा प्रश्न, अं, केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग संदर्भात जे विधेयक पास केले दोन्ही सभागृह ऑनलाईन गेमिंग संदर्भात बॅन संदर्भात, त्या विधेयकाला तुम्ही कशा प्रकारे बघताय काय?
ऑनलाईन हां म्हणजे वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचलेलं आहे, पण त्याचं परिपत्रक मी अजून वाचलेलं नाही, ते ऑनलाईन आहे, त्याची मी माहिती घेऊन त्याबद्दल बोलेन. पण याच्यामध्ये खूप लोकांचं नुकसान होतं आणि या संदर्भात बंधनं आणि काय केलं पाहिजे हे स्वतःवर निर्णय अत्यंत महत्त्वाचा व्यक्तीवर आहे. पण त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा निर्णय सरकारनं घ्यायला अपेक्षित जो पाहिजे होता त्या संदर्भामधल्या तशा सूचना लोकांनी दिल्या आणि ते मान्य करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्न करत आहे. अजूनही त्याच्यामध्ये मला ऐकायला मिळतं की त्यावेळी ज्या विधेयक पास झालं अजून काय तुमच्या सूचना असतील तर त्या आम्हाला कळवाव्यात, त्याच्यामध्ये बदल करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला लोकांना आव्हान आहे की आपण कुठल्या मार्गाने जातो आणि काय जातो, त्याच्यावर आपण काय करायचं आणि काय नाही हे आपण ठरवावं आणि आपण त्याचा वापर कसा करावा हे आपला स्वतःचा अधिकार आहे.
काही दिवसांवर अजितदादा आहेत, एक दोन दिवसांवर कोल्हापूर दौऱ्यावर, त्या संदर्भाने त्यांच्याकडे काय आर्थिक मागणी होणार आहे का किंवा नवीन कोल्हापूरला काय प्रस्ताव आहे?
निश निश्चितपणे अजितदादा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब इथं येत आहेत, नक्कीच कोल्हापूरसाठी काही ना काहीतरी चांगलं देतील, कारण हे तिन्ही नेते महायुतीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत हे काही ना काहीतरी देत आहेत आणि आज कोल्हापूरसाठी त्यांनी भरपूर दिलं आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही मागत राहणार, कारण कोल्हापूरला आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि लोकांना याच्या संदर्भामध्ये खूप विषय येतात. टुरिझममधून उत्पन्नाचं साधन मिळतं, रोजगार मिळतो, त्याचबरोबर खंडपीठामुळे नवीन वकील त्या पद्धतीनं आहेत, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा होतोय, अशा सगळ्याच विषयात एम आर डी पीच्या माध्यमातून पंचगंगा जे पुराचं जे त्रास होतो त्या संदर्भातला विषय आहे. खूप विषय चांगल्या पद्धतीने सरकार कोल्हापूरच्या जनतेसाठी देत आहे, जिल्ह्यासाठी देत आहेत. त्यामुळे बरेच विषय आम्ही त्यांच्याकडे आम्ही मागणी करतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.